Hello everyone, me Samruddhi. Welcome to my vlog. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि इव्हनिंग स्नॅक्सचं काहीतरी टाईम झालेला आहे, हलकं फुलकं. आणि आज थोडंसं नाही माझं महत्त्वाचं काम आहे यांच्याकडे, तर त्यांना मस्का लावण्यासाठी मी एक वेगळा मेनू काहीतरी प्लॅन केला आहे. आणि त्याचं सामान मी दुपारी अर्पिताला जेव्हा स्कूलमधून आणायला गेले तेव्हाच मी ते घेऊन आलेले त्याचं सामान. अर्पिता पडशील अर्पिता. तर तुम्हाला मी दाखवते ती रेसिपी काय आहे, ती सरप्राईज रेसिपी आणि ती कशी बनवते मी आणि त्यांना कसं मस्का लावते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि ते पटतायत की नाही हे आता बघूया आपणच काय होतंय ते पुढचं. ओके, चला. तर या चिकन सीख कबाबसाठी लागणार आहे आपल्याला चिकनचा खिमा, की जो मी अर्धा किलो घेतला आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये लागणार आहे आपल्याला गरम मसाला, हळद, मिरची पूड, मीठ, जिरा पावडर. त्यानंतर अर्ध्या लिंबूचा रस घेतला आहे मी काढून. त्यानंतर इथे आपण चॉप करून घेतलेला आहे कांदा, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर आहे आणि पुदिना आहे. त्यानंतर लसूण जो आहे एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी कट करून घेतल्यात बारीक बारीक. आणि आलं जे आहे ते 1 इंचाचं आलं किसून घेतलेलं आहे. तर आपण सगळं हे चिकनमध्ये मिक्स करायचं आणि मग आपण त्याच्यापासून कबाब बनवूया. गच्चू काय करते? स्वेटर उचलते. येते का उचलायला तुला स्वेटर? बघू उचला, पडशील हळू. बघू कशी ट्राय करते बघूया. आता ना तिला रांगायला यायला लागलं एकदम फास्ट आणि धरून पटपट उभी राहते. आणि आता तिला असं झालंय की whole world is new opportunity. So ती प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी काय सापडतंय काय मिळतंय हे बघती आणि नवीन नवीन काहीतरी काहीतरी करत असते भरपूर. त्यामुळे तिच्याकडे खूप आता लक्ष ठेवायला लागतंय. हो, अरे वा वा वा, चला. तर मघाशी मी जे दाखवलं सामान सगळं ते मिक्स करून मी त्याचे कबाब बनवलेले आहेत. हे बघा, हे अशा पद्धतीनं कबाब बनवलेले आहेत. हे पहा, हे असे लांब लांब असे कबाब बनवलेत. जे सीख कबाब जे असतात, ॲक्च्युली मी ते चिकन सीख कबाब बनवते आहे आणि ते जे असतात ते तुम्ही सर्वांनी खाल्लेच असतील रेस्टॉरंटमध्ये, की असे लांब आकाराचे असतात. ह्यापेक्षाही लांब असतात, पण मी इतक्याच आकाराचे ठेवलेत म्हणजे ते मला भाजायला बरे पडतील. तर जवळजवळ 5 ते 6 सेंटीमीटर लांबीचे 11 कबाब तयार झालेले आहेत अर्धा किलो चिकनमध्ये. सो आता मी हे तव्यावरती भाजून घेते हे कबाब जे आहेत ते. बघूया आता कसे होत आहेत ते. आणि आणि एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर हे जे कबाब जे आहेत ते मी असे बनवून ना एक अर्धा ते पाऊण तास फ्रीझरमध्ये ठेवलेले होते की ते व्यवस्थित सेट व्हावेत आणि ते फ्राय करताना मग ते सुटू नयेत एकमेकांपासून. तर हे अशा पद्धतीनं बारीक गॅसवरती हे कबाब भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर मग मधलं जे चिकन आहे ते शिजणार नाही, कारण आपण कच्च्याच चिकनचे ते रोल्स बनवलेले आहेत तर ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर तेलामध्ये असं भाजायचं आहे हे चिकन. हे पहा, एका बाजूनं भाजलेलं आहे आणि मी पलटलेलं आहे ते कबाब आणि आता दुसऱ्या साईडून भाजून घेते मी. एकदम इझी रेसिपी आहे, खूप काही वेळ लागत नाही. फक्त काय यामध्ये वेगळं आहे तर चिकन तुम्हाला बाहेरून घेऊन यावं लागेल, तितकंच फक्त वेगळं आहे. बाकी याच्यामध्ये सगळं अगदी तुम्ही बघितलंच, घरातच आपण यूज करतो त्याच गोष्टी यूज केलेल्या आहेत आणि बनवलेलं आहे. कारण मला सुद्धा बाळाच्या मधून काही खूप बाहेरून काही आणता येत नाही, तर मी पण आहे त्या आपल्या जे घरामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काही वेगळं बनवता येतं का हे मी कायम बघत असते. तर हा एक पदार्थ बिना हेक्टिकचा वेगळं काही खायचं असलं किंवा कोणी पाहुणे येणार असतील स्टार्टरसाठी हवा असेल तर हा छान पदार्थ आहे. सर्वांनी खाल्लाच असेल हॉटेलमध्ये, पण आपण घरी सहसा बनवत नाही. मी पण स्वतः फर्स्ट टाइम घरी ट्राय केलेला आहे, बाहेर भरपूर वेळा खाल्लेला आहे. हे पहा, सर्व बाजूनी उलट पलट करून 10 मिनिटं मी हे भाजलेलं आहे मंद आचेवर आणि हे आता तयार आहे. हे बघा, एकदम छान भाजलेलं आहे गोल्डन कलरमध्ये. आणि आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, मी मगाशी म्हटलं ना, तिला प्रत्येक गोष्टीत काय आहे, कसं आहे, त्यात काय आहे, हे काय आहे, ते सगळं तिला बघायचं असतं. सगळं जगात जी प्रत्येक गोष्ट आहे त्या प्रत्येक गोष्टीचा तिला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे आणि ॲट the end तिला हेच बघायचं असतं की ही गोष्ट कशी टेस्टला लागते. म्हणजे प्रत्येक गोष्ट तिला टेस्ट करून बघायची असती. तर मी हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण सरप्राईज द्यायचं आहे त्यांना. <laughs> तर कसं वाटलं स्नॅक्स?
एकदम छान होतं.
हां, खाल्लं ना?
खाल्लं ना.
हां, आता माझं एक काम करायचं,
<laughs> काय काम करायचं?
सांगते नंतर. तर मी बोलणार होते वेगळीच गोष्ट, पण ह्यांनीच एक ट्विस्ट आणला आणि आम्ही आता निघालेलो आहे ते ॲक्वेरियमचं एक्झिबिशन आहे ते बघण्यासाठी. तर तिकडे आम्हाला घेऊन चाललेत. मग आता परत आल्यावर बघूया मला जे सांगायचं होतं त्यांना ते.
तू कबाब छान बनवलेस ना, त्याच्याबद्दल तू मला घेऊन चाललोय फिरायला.
बरं बरं बरं, चला.
तर आम्ही आता जाऊन आलोय परत त्या ॲक्वेरियमच्या त्या स्पॉटवरती. त्या ॲक्वेरियम पण छान, म्हणजे मासे बघायला खूप छान मिळाले मुलींना. आणि तिथं भरपूर असे फन फेअर टाईप असे तिथं खेळ पण होते भरपूर, त्यातसुद्धा एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी आणि घरी आलो. ॲक्च्युली जे चाललेलं होतं आमचं कशासाठी की ह्यांना काहीतरी मी मागणार होते त्याच्यासाठी, पण ह्यांनीच मला एक सरप्राईज देऊन माझं एकदम मन खुश केलं. तर मग मला आता असं वाटतं की मी मागू का नको ते, मागू का हो?
आज नको.
झोपलेले आहेत आता, त्यांची काही बघण्याची इच्छा नाही. आणि गुच्चू, गुच्चू thanks हा गुच्चू, गुच्चू एकदम छान राहिलं त्या कांगारू बॅगमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला एन्जॉय करता आलं. नाहीतर अरे बाबा रे बाबा, इतकं दमवलं का आम्ही तुम्हाला फिरताना.
चालून चालून घेऊन दमलो की मी आता.
हे बाळाला तर मीच घेतलेलं कांगारू बॅगमध्ये.
हम्म.
बरं असू दे, मला साडी घ्यायची, साडी संक्रांतीसाठी, साडी साडी.
हम्म. अगं साड्यांचा ढीग पडलाय की त्या कपाटात.
हे मला माहित होतं हे असंच असणार आहे.
असं असणार आहे काय? अगं ढीग तुला दाखवू का चल तुला?
मला माहित आहे ना माझ्या साड्या, तुम्ही कशाला दाखवायला पाहिजेत.
अगं दोन कपाट भरलेत गच्च, इथं दोन गुहेश्वरला वेगळ्याच. काय इतक्या साड्या कशाला अजून आता?
अहो तेवढ्या साड्यात पण त्यामध्ये मला पाहिजे तशी साडी नाही आहे ना.
अवघडच आहे बाई.
ब्लॅक कलरची साडी पाहिजे हो संक्रांतीसाठी.
ब्लॅक काळ कोण घालतोय कधी?
अहो संक्रांतीला घालतं.
अवघडच आहे.
कधी नेताय सांगा साडी आणायला?
काय साडी बिडी काय नाही अजिबात घ्यायची काय.
अरे घ्यायची घ्यायची.
बाद झाली.
हा बघ अर्विता, अर्विता सांग डॅडूला.
हा ते आरविताकडून पैसे घ्या आणि घ्या तुम्ही जाऊन.
अर्विता पैसे दे मला साडी घ्यायला. <laughs> दिले बघा, चला कधी नेताय तर सांगा.
तसले पैसे दुकानाच्या बाहेर पण कोण उभं करायचं नाही.
मला माहित आहे तुम्ही घेऊन जाणार आहे, कधी जाणार आहे तेवढं सांगा मला.
मला पण माहित आहे मी काय तुला घेऊन जाणार नाही. तू येऊच नकोस.
तर साडी तर घ्यावी तर लागणारच आहे, त्यांची इच्छा असू दे नाहीतर नसू दे, कारण माझ्याकडे काळी साडी नाहीये तर मला ती घ्यायलाच लागणार आहे. त्यामुळं मी विचारत नाहीये तुम्हाला, सांगतेय मला घेऊन चला. कधी जायचं सांगा चला.
माझी जरा पाठ चेपून दिलीस तर जायचं. तिघी मिळून आपलं
तिघी मिळून तुमची सेवा करत असतो. तीन तीन बायका घरात आहे, किती लकी आहे, तुमची किती सेवा होती.
कशाची सेवा करताय? कसलं सेवा करते आणि कशाचं काय?
लगेच ऑफिसला बसल्यावर अर्विता मला हे आणून दे, अजून अर्पिता काही देत नाही म्हणून मग पुन्हा अर्पिता पण येणार तुमच्या सेवेला.
अगं तिला आतापासून जरा सवय लावतोय, काहीतरी जरा वळण लागू दे, ऐकायचं सांगितलं की बाबा काहीतरी घेऊन द्यायचं.
हा कशाची? ह सेवा होते ना त्या नादात तुमची.
सेवा बिवा काय होत नाही.
उगाच तीन बायकांच्या नावानं खडे नाहीत फोडायचे इथं.
चला.
जरा पाठ पाठ दाबून दे माझी जरा छान मस्त.
हां, मग मला उद्या घेऊन जाणार ना?
मग माझा मूड छान झाला तर मग.
अरे काय मूडसाठी साडी पाहिजे, मूड तुमचा बाजूला ठेवा तो. तर साडी तर घेऊन देणार आहेत ते, मी तुम्हाला दाखवेन घेतल्यानंतर. तर चला, आजचा vlog आपण इथे संपूया. मस्त एन्जॉय झाला, सडन प्लॅन झाला. अर्विताची फ्रेंड आहे रित्वी आणि ह्यांचे पण फ्रेंड आहेत ते प्रमोद दादा, त्यांनी एकदम अचानकपणे फोन केल्यामुळे आमचा हा प्लॅन ठरला आणि आम्ही तिथे गेलो फिरायला. आणि त्या दोघींनी पण, मैत्रिणींनी दोघींनी छान एन्जॉय केला. आता उद्या स्कूलमध्ये तेच बडबडत बसणार या दोघीजणी क्लासमध्ये, आम्ही दोघीजणी गेलेलो ना, आम्ही हे बघितलं ना, आम्ही ते केलं ना, ते केलं. तर चला, सर्वांना गुड नाईट आणि बाय बाय.